जय जय श्री स्वामी समर्थ.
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 श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.
जय.
श्री स्वामी समर्थ. मी सौ माधवी संजय खासनीस. मी ज्या वेळेला रेखा माऊली यांनी आरती सुरू केली पंधरा डिसेंबरला, त्यावेळेपासून मी इथे सेवेसाठी येत आहे. एका गुरुवारी ज्या वेळेला जप चालू होता त्यावेळेला डोळे मिटून बसलेले असताना प्रत्यक्ष स्वामी आपल्या स्वामी केंद्रात आलेले होते. ते त्यांच्या स्थानावर बसले, एक दोन मिनटं बसले आणि परत जे उभे राहिले, सगळ्यांना आशीर्वादा आशीर्वाद देत ते उभे राहिले होते. पूर्ण जप माळ पूर्ण होईपर्यंत ते तिथे बसलेले उभे राहिले होते आशीर्वाद देत. खूप इतकं प्रसन्न वाटलं की जप संपूच नाही असं वाटत होतं. त्याच्यानंतर इतकं मनाला प्रसन्न वाटलं की ते शब्दात वर्णनच करू शकत नाहीये मी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझं नाव दत्तात्रय मोतीराम ठोंबरे. जशी आता इथं शाखा ओपनिंग झाली तसं मी इथं आपल्या सेवेत हजर आहे. काय माझ्या इथं देवानी स्वामी समर्थांनी सर्व इच्छा पूर्ण केलेली आहेत. फक्त आता माझ्या मुलाचं आणि मुलीचं लग्न जमावं ही स्वामींची चरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. माझे नाव शोभा अंबादास बागडे. मी ज्या वेळेपासून माऊलींच्या घरी आरतीचा सोहळा सुरू झाला तसे मला ज्यावेळेस स्वामी घेऊन येतात त्यावेळेला मी आरतीला येते. पण माझा एक अनुभव मला इतका सांगायचा आहे की मला अगदी खूप माझे डोळे भरून यायला लागले. माझ्या मुलाला खूप बरं नव्हतं, इतकं म्हणजे अगदी शेवटच्या स्टेपला कावीळ गेली होती. मला स्वामी समर्थांनी अगदी साक्षात येऊन सांगितलं, अगं तुझं लक्ष नाही आहे का, तू ताबडतोब लक्ष दे आणि काहीतरी उपचार कर. मी पटकन डॉक्टरांकडे घेऊन गेले. डॉक्टर म्हणाले, नाही तू उद्या सण आहे, पण तू त्या सणाचा विचार करू नकोस, पैशाचा विचार करू नकोस, ताबडतोब तुला मुंबईला जावं लागेल. आणि मी समर्थांशी भांडून गेले. समर्था म्हणलं, हे जे काही माझ्यापुढे संकट आले ना ते माझ्याबरोबर तुम्ही यायचं, तुमच्या बाळाला सगळे तुम्हीच उपचार करायचे आणि सही सलामत तुमच्या दरबारात पुन्हा तुम्हीच घेऊन यायचे आणि मला तुमची साथ पाहिजे. समर्थांनी मला तिथं नेलं, सगळे उपचार स्वतः समर्थांनी केले हे मला जाणवलं. मी बाळाला घेऊन चार दिवसातच माझ्या मुलाला घेऊन घरी आले आणि मला असं सारखं वाटत होतं की त्याला घेऊन आरतीला यावं, त्याला घेऊन आरतीला यावं. पण एक दिवस असा एक दोन तीन गुरुवार गेले, मला काही जमलं नाही. शेवटी समर्थ माझ्या स्वप्नात आले आणि म्हणा आरती चालू होती मा रेखा माऊलींच्या घरी आणि ती आरती चालू असताना स्वप्नात आरती होती माझ्या आणि मी तिथं बाई आरती घेतलेली, हात हातात ताट घेतलं होतं बाईंनी आणि मी समोरच बाईंच्या बसले होते, समर्थांच्या समोर बसले होते. माझ्या हातात सोनं आलं. सोनं आल्यानंतर मी बाईंना म्हणते की बाई माझ्या हातात सोनं आले, बाई माझ्या हातात सोनं आले. बाई म्हणाले, अगदी मानेने खुणवलं मला. मी शांत बसले, पण मी असं सोनं घेतलं. मग तो अनुभव माझा असा जो आहे की समर्थांनी माझं सोनं माझ्या हातात मला परत दिलं. हा मोठा अनुभव आणि मोठी प्रचिती समर्थांची मला आलेली आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. माझे नाव मी सौ आकांक्षा शुभम झांबरे. सौ रेखा माऊली यांच्या इथे आरती सुरू झाल्यापासून गेले मी सहा महिने इथे येत आहे आरतीला आणि सेवा करण्यासाठी. तर मी खूप दिवस झालं नोकरीसाठी प्रयत्न करत होते, तरी पण माझ्या काही नोकरीचं कुठे काही काम होत नव्हतं. तर एक दिवस असंच म्हणजे मनात आलं की स्वामींचरणी प्रार्थना करावी आपण की माझ्या नोकरीचं काहीतरी होऊ दे. मग एक दिवस रे सौ रेखा माऊली यांच्या इथे छप्पन भोग आणि दीपोत्सवाचा कार्यक्रम होता. त्यावेळेला मा माऊलींनी सगळ्यांना सांगितलं की तुमच्या मनात जे काही असेल ते महाराजांना सांगा, महाराज नक्कीच पूर्ण करतील. त्यावेळेला माझ्या सासूबाईंनी, मी नव्हते त्यावेळेला इथे, पण माझ्या सासूबाईंनी माझ्यासाठी प्रार्थना केली की माझ्या जॉबचं काम होऊ दे, मला नोकरी मिळू दे. तर स्वामींच्या कृपाआशीर्वादाने मला एक इंडसइंड बँकेत ॲज अ मॅनेजर म्हणून चांगली नोकरी मिळाली आहे, असा मला अनुभव आलेला आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मी सौ माधवी संजय खासनीस. ज्या वेळेला गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करणार होतो इथे, त्यावेळेला आम्ही गुरुमाऊलींचा, रेखामाऊलींचा सन्मान करण्यासाठी रेखामाऊलींना साडी, स्वामींसाठी शाल आणलेली होती आणि ते सगळं आम्ही आत टेबलवरती मांडून ठेवलेलं होतं. आणि सगळ्या आरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर मग आम्ही ते त्यांना अर्पण करणार होतो. पण ज्या वेळेला जप चालू झाला, डोळे मिटून बसलेले असताना स्वामी प्रत्यक्ष चोळ्या चोळाप्पाला म्हटले, चोळ्या हे बघ माझ्यासाठी पंढरपूरच्या साधकांनी किती सुंदर शाल आणली आहे, माझा आवडता रंग आहे हे. हा हे ऐकल्यावरती खूप खूप छान वाटलं. याच्यावरूनच असं जाणवतं की हम गया नहीं हम जिंदा है. श्री स्वामी समर्थ.
मी अंजली कोर्टीकर, अंजली कोर्टीकर, पंढरपूर. तर मी म्हणजे करोनामध्ये स्वामींची हे केली, ज जप संकुल तयार केलं. तर तेव्हा तिथं दोनशे पासष्ट लोकं होती आणि मी प्रत्येकाला असं दर आठवड्याला मंगळवार हा असायचा जप सं सांगाय सांगायचं म्हणजे पूर्ण. मग तो मी दर मंगळवारी त्यांना कळवायची. पण त्याच्यानंतर मला इतके अनुभव आले नाही की मी काय अनुभव यावे म्हणून किंवा आपण हे कर करत राहायचं म्हणून केलं. आणि नंतर मग इथं आल्यावर की असा मोठा मला अनुभव आला की माझा मोठा मुलगा तो जरा त्याला हे होतं, त्रास होत होता. आणि इथं आल्यावर एकदम इतका बदल घडला त्याच्यामध्ये की काही विचारायला सारखा आई आई म्हणायला लागला. नंतर जपसंकुल करताना करत असताना तिथं पण कार्यक्रम व्हायचे. आमचे मेहुणेच होते जोशी म्हणून, ते माझ्या चुलत बहिणीचे मिस्टर. तर ते त्यांच्याकडं मी दर दत्तजयंतीला, स्वामी स्वामी जयंतीला, नंतर अक्कलकोट स्वामी ज पुण्यतिथीला सगळ्याच ते आम्हाला बोलवायचे. एक दिवस काय झालं की आमची काकू मला म्हणायला लागली, काकूचं मला बोलवण आलं, अगं बेबी तुझ्यासाठी प्रसाद ठेवलेला आहे, तीन महिने झाले तरी अजून तू आली नाहीस. मग म्हणून मी अचानक त्या दिवशी मी गेले. तर त्या दिवशी मा काकू म्हणायला लागली, अगं आता चार महिन्याचे लाडू राहतील का चांगले, हे बुंदीचे लाडू होते. मग नंतर मी म्हणायला लागले, राहिले तर राहिले, प्र प्रसाद आहे ना तो राहतीलच चांगलं. आणि ते लाडू इतके छान होते, चार लाडू दिले ते आणि एवढा दिवा मला असा मोठा मिळाला होता. तर मग तर मला इतका आनंद झाला. कुठलीही गोष्ट आपणाला अचानक मिळाली ना आणि ते परमेश्वराची आपण सेवा करता करता मिळाली की असाध्य ते साध्य करता सायास कारणा अभ्यास तुका म्हणे. याप्रमाणे माझ्या जीवनात एक एक गोष्टी घडत गेल्या, अजूनही घडत आहेत. अजूनसुद्धा मी स्वामींची खूप भक्ती करते. अकरा माळा रोज क र कधीही न न चुकता करते. असा मला स्वामींचा अनुभव आलेला आहे. इथून पुढंही येईल अशी मी त्यांच्यापुढं प्रार्थना करते. सदैव माझ्या घेऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे या उक्तीप्रमाणे सदैव माझ्या पाठी पाठीराखे राहोत स्वामी, हीच माझ्या माझी इच्छा.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझं नाव दत्तात्रय मोतीराम ठोंबरे. मला सहज स्वामी समर्थ इथं असल्यानंतर आमच्या मोहनराव कुलकर्णींच्या इथं आलो. त्यानंतर मला असा चमत्कार घडला की मला परत नोकरी मिळाली. मी इकडे रिटायर झालो आणि परत मला मनोरमा बँकेमध्ये नोकरी मिळाली. महाराजांच्या कृपेने मला दुसरी नोकरी मिळाली. तिथं काही काळ गेल्यानंतर मी महाराजांना म्हटलं, माझ्या मुलाला नोकरी द्या. मग महाराज म्हणले ठीक आहे. मग योगायोग असाच झाला आहे की तीन चार महिने माझ्या मुलाला परत पंढरपूर अर्बन बँकेमध्ये नोकरी मिळाली. काय महाराजांची एवढी इच्छा आहे. आता दोन्ही मुला मुलींची माझे लग्न जमवू द्याल हीच महाराजांच्यापाशी प्रार्थना आहे.